सकाळी तिला जाग येते. ती पाहते तर अनिरुद्ध तिच्या शेजारी झोपला होता. ती त्याच्याकडे पाहत, तुम्हाला वाटतं ना मी अजिबात रडायचं नाही. मी आजपासून रडणार नाही. आपलं लग्न झालं आहे. ते तुम्ही निभावणार की नाही हे मला माहिती नाही. पण मी पूर्ण मनाने तुमच्यासोबत लग्न केलं आहे आणि मी ते शेवटपर्यंत निभावणार. ती तिचं तिचं आवरायला निघून जाते. फ्रेश होऊन खाली किचनमध्ये जाते. तोच अनिरुद्धला कुणाचा तरी फोन येतो. तो झोपमधून उठत फोन घेतो आणि तिकडच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून फोन ठेवतो आणि त्याचं आवरायला जातो. ईशा रूममधून येत होती तोच तिला मोठी आईच्या रूममधून निशाचा आवाज येतो. ती कुणाला तरी सांगत होती अनिरुद्ध आणि तिने रात्री किती एन्जॉय केले. जसजसं ईशा ऐकत होती तिला वाईट वाटत होतं आणि तिने ठरवल्याप्रमाणे ती रडणार नाही, पण तिच्याकडून कंट्रोल झाले नाही आणि ती रडत तिच्या रूममध्ये आली. निशा बाहेर येऊन पाहते तर ईशा तिथे नव्हती. ईशा हसत, माझा प्लॅन तर सक्सेस झाला. ईशा खरंच किती वेंधळी आहेस गं तू. एवढ्या लवकर दुसऱ्यांच्या बोलण्यावर कसं लक्ष ठेवतेस गं तू. एक नंबरची बावळट आहेस ईशा तू. ईशाने स्वतःला सावरलं आणि कॉलेजला जायची तयारी करू लागली. अनिरुद्ध सोबत एक शब्द पण बोलली नाही. तो त्याचं आवरून खाली आला. ईशा पण तिचं आवरून खाली आली. सगळे नाश्ता करत असतात पण कोणीच कुणाशी काही बोलत नाही. मोठी आई अनिरुद्धकडे पाहत, अरे काल वंदनाताईंचा फोन आला होता. तुझ्या मामाच्या मुलाचं लग्न ठरलं. तर त्यांनी एंगेजमेंटसाठी आपल्याला सगळ्यांना तिकडे बोलावलं आहे. हे बघ मोठी आई, तुम्हाला जायचं असेल तुम्ही जा. असल्या गोष्टींसाठी मी येणार नाही. अरे असं कसं करतोस अनिरुद्ध, तुझ्या मामाचा मुलगा आहे तो. तुला तर गेलंच पाहिजे तिकडे. काय दित्या, अनिरुद्धने जायला पाहिजे ना? हे बघ मोठी आई, तो त्याचा प्रश्न आहे. त्याला यायचं आहे की नाही तो त्याचा ठरवेल. पण माझं ठरलं आहे. मी तर जाणार आहे एंगेजमेंटला आणि ईशा वहिनीला पण माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. दित्या हे बोलताच अनिरुद्ध एकदा दित्याकडे आणि एकदा ईशाकडे पाहतो. दोन्ही पण शांततेत नाश्ता करत असतात. तो ईशाकडे रागाने पाहत, ईशा तू मला विचारले पण नाही तुला तिकडे जायचं आहे ते, आणि स्वतः ठरवून मोकळीच झाली. आता मोठी आई पण मीठ मसाला लावून बोलत होत्या. काय गं ईशा, आता तू एवढी हुशार झाली का की अनिरुद्धचा पण विचारलं नाही तू? ईशा मोठी आईकडे रागाने पाहत, मोठी आई तुमचं बोलून झालं असेल तर मी बोलू का? तिचं बोलणं ऐकून अनिरुद्ध ईशावर जोरात ओरडतो. ईशा त्यांच्याकडे रागाने पाहत, आणि तुम्ही तर मलाच ओरडत असतात. आपल्याला काही माहिती नसताना का ओरडत असतात तुम्ही? खरं तर यातलं मला काहीच माहिती नाही आहे. आता इथे मोठी आईंनी विषय काढला म्हणून मला माहिती पडलं एंगेजमेंट आहे म्हणून. आणि राहिला प्रश्न दित्यासोबत जायचा ते तर मला आताच समजले. जर मला आताच माहिती पडले तर तुम्हाला विचारण्याचा प्रश्न येतोच कुठे? आणि मला त्यांनी एंगेजमेंटला बोलावलं तर मी आनंदाने तिकडे जाईल. तेवढंच काही दिवस तिकडे आनंदात राहता येईल. एवढं बोलून ती बॅग घेऊन कॉलेजला निघून गेली. मोठी आई अनिरुद्धकडे पाहत, बघ कशी बोलून निघून गेली. ही समजतेस काय स्वतःला? माझ्या अनिरुद्धला असं बोलायची हिची हिंमत कशी झाली? मोठी आई अनिरुद्धकडे पाहत म्हणते. दित्या मोठी आईकडे पाहत, वहिनी काय चुकीची बोलली गं मोठी आई? आता असं म्हणू नको की ती वयाने लहान आहे, तिला काही कळत नाही. पण तू तर समजदार आहेस ना? मग तू तर तिच्यापेक्षा चुकीचं वागते.
तुला तर भाई आणि वहिनी एकत्र दिसले की आवडत नाही. तुला तर त्या दोघांना वेगळं करण्यासाठी काही ना काही बहाणे पाहिजे असतात. आणि खरं सांगू, वहिनीला खरंच माहिती नव्हते की ती कुठल्या एंगेजमेंटला जाणार आहे म्हणून. ते मी स्वतः ठरवलं की वहिनी माझ्यासोबत येईल म्हणून. आणि अजून एक, मोठी आई, माझ्या वहिनीला काहीही समजवायची गरज नाहीये. खरी गरज तर तुला आहे. अनिरुद्ध दित्यावर जोरात ओरडत, दित्या काय सुरू आहे तुझं मगासपासून? आणि मोठी आईसोबत बोलायची ही कुठली पद्धत आहे? दादा, सगळे लहान चुकीचे नसतात. कधी कधी मोठ्यांकडून पण चुका होत असतात. लहानांना तर मोठे बोलून घेतात, मग मोठ्यांना कोण बोलणार? एवढं बोलून दित्या पण निघून गेली. इकडे मोठी आईंना खूप राग आला. त्या मनात विचार करत, या दोन्हींना पाहावं लागेल. खूपच चुरूचुरू बोलायला लागले आहे. असेच दहा बारा दिवस निघून जातात. या दिवसात ते दोघं बोलले नव्हते. पण क्लासला जाऊन ईशामध्ये खूप बदल झाला होता. हळूहळू का होईना तिची भीती नाहीशी झाली होती आणि आधीपेक्षा ती आता स्ट्रॉंग होत होती. ईशासोबत कॉलेजमध्ये साक्षी तर घरी दित्या दोघं पण पूर्ण ईशाला साथ देत होत्या. अनिरुद्धमध्ये जराही फरक पडला नव्हता. तो रोज बाहेर जायचा, ड्रिंक करणं हे चालूच होतं. आणि इकडे निशा मुद्दाम मुद्दाम ईशाला ऐकू जाईल अशा आवाजात अनिरुद्धच्या गोष्टी करत असायची. म्हणजे निशाला असं वाटायचं की कधीतरी ईशा अनिरुद्धला सोडून जाईल आणि ही निशा त्याला त्याचा बनवेल. असेच दिवस जात होते. पण इकडे ईशाच्या कॉलेजमध्ये एक मुलाला ईशा खूप आवडते आणि तो मुलगा तिच्यावर वेड्यासारखं प्रेम करायला लागला होता. पण ईशाला याबद्दल काहीही माहिती नव्हतं. कॉलेज झाल्यानंतर ईशा घरी जात होती. तोच ईशाला कोणीतरी हाक मारली. साक्षीला बरं नसल्यामुळे ती आली नव्हती. ईशाने पाहिलं कोण बोलवत आहे तर समोर एक मुलगा उभा होता. ईशा गोंधळून त्याच्याकडे पाहत, काय? ईशाला असं मुलांसोबत जास्त बोलायची सवय नव्हती. मुलगा ईशाकडे पाहत, हॅलो ईशा, मी तुषार, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ईशा घाबरून, माझ्याशी काय बोलायचं आहे? ईशा मनातच, आज ही साक्षी पण सोबत नाहीये. तुषार ईशाकडे पाहत, अगं मला बघून घाबरतेस का? तू कॉलेजची टॉपर आहे, तर मला विचारायचं होतं तू स्टडी कसा करतेस, म्हणजे कोणते बुक वापरते? ईशा त्याला सांगते आणि म्हणते, ते मला घरी जायला उशीर होतोय आणि ती निघून जाते. तोच तुषारजवळ त्याची फ्रेंड येते. तुषार, तू ईशासोबत काय करत होतास? काही नाही गं, तिला बुक्सबद्दल विचारत होतो. त्याच्या फ्रेंड्स हसून, नक्की बुकबद्दल विचारत होता की तुझ्या मनात दुसरं काही सुरू आहे? आणि काही सुरू असेल तर त्याला तिथेच थांबव. लग्न झालं आहे त्या ईशाचं. तुषार एकदम शॉकमध्ये, काय? लग्न झालं आहे तिचं? अगं पण वाटत नाही. तुला वाटून काय फायदा, पण तिचं लग्न झालं आहे. आता तरी तिचा विचार सोड. तिच्या नवऱ्याला माहिती पडलं तर तुझं काही खरं नाही. आता बिचारा तुषार खूप नाराज झाला होता, कारण त्याने खूप मनापासून तिच्यावर प्रेम केलं होतं, पण ती त्याची होणार नव्हती. ईशा क्लासला जाते, क्लास कंप्लीट करते आणि घरी जायला निघते. पण आज तिला ट्रॅफिक लागल्यामुळे घरी यायला उशीर होतो. आता ईशामध्ये खूप बदल झाला होता. ती फ्रेश होऊन शांत बसली होती. इकडे अनिरुद्ध पण शांत बसला होता. खरं तर त्याला ईशासोबत बोलायचं होतं, पण दोघांपैकी कोणीच पुढाकार घेत नव्हतं. तो काहीतरी विचार करत सुवर्णा मॅमला फोन करतो.
हां बोला सर. मॅडम ते ईशाबद्दल विचारायचं होतं. म्हणजे ती बरोबर करते ना सगळं? अहो सर, तुमची बायको खूप हुशार आहे. एकदा सांगितलं की पटकन लक्षात येतं ईशाच्या. आणि सर तुम्ही पाहिलंच असेल हळूहळू त्यांच्यात बदल होत आहे. सुवर्ण त्याला सांगत होती आणि अनिरुद्धला ऐकून बरं वाटत होतं. थोडा वेळ बोलून तो फोन ठेवतो. अनिरुद्ध विचार करत, तुझी बायको हुशार आहे अनिरुद्ध, पण कधी कधी लहान मुलांसारखी वागते. तोच त्याला मागची गोष्ट आठवते. तिचा क्लासचा पहिला दिवस होता आणि तिने चार ते पाच वेळेला अनिरुद्धला कॉल केलेला. पण अनिरुद्ध त्या दिवशी प्रोजेक्टमुळे टेन्शनमध्ये होता आणि तो ईशाला खूप रागवला होता. अनिरुद्ध तू पण कधी कधी खूप चुकीचं वागतो ईशासोबत. तो त्याच्याच विचारात असतो. त्याला फोन येत असतो पण त्याचं लक्ष नसतं. काही वेळाने तो भानावर येत मोबाईल हातात घेतो. पाहतो तर दित्याने त्याला तीन ते चार वेळेला फोन केला होता. तो तिला कॉल बॅक करतो. दित्या फोन रिसीव्ह करते. काय झालं ताईसाहेब, आज या दादाची कशी आठवण झाली? तू कामात असशील तर मी नंतर फोन करते. नाही गं, बोल काय म्हणतेस? मी वहिनीला बाहेर घेऊन जाणार आहे. मला शॉपिंग करायची आहे आणि मी वहिनीला मामाच्या घरी पण घेऊन जाणार आहे. एकतर घरी सगळ्यांसमोर विचारले की तुम्ही सगळे वहिनीला बोलत असतात आणि हे सगळं मी तुला सांगते. तू उगाच वहिनीला बोलशील नाहीतर की मी नाही म्हटले तर दित्याला विचारायला सांगितले. अनिरुद्ध एकदम हळूवार आवाजात, दित्या ईशा येणार नाही. दादा असं का करतोस तू? प्लीज येऊ दे तिला माझ्यासोबत. आणि तिला जायचं असलं आणि तुला तिला नाही म्हटलं तर तिला किती वाईट वाटेल दादा. कधी तर तिच्या मनाचा विचार करत जा. हे बघ दित्या, ईशा माझी बायको आहे आणि तिचे निर्णय मी घेईल. ती कुठे जाईल आणि कुठे जाणार नाही हे मी ठरवेल. आणि मला माहिती आहे तू ईशाची नणंदपेक्षा खूप चांगली मैत्रीण आहे. पण तुला नाही का वाटत तू आमच्यात खूप लक्ष देत असते? ते बंद कर. मी लक्ष दिलेलं तुला आवडत नाही. आणि तू जे बाहेर कुणाबरोबर हिंडत असतो त्या तुमच्या दोघांमध्ये आलेलं चालतं का तुला? आणि तू काय ईशा वहिनीला खेळणं समजतो, मनाला येईल तेव्हा तिच्यासोबत खेळायचं? हे बघ ईशा, तू तिला बाहेर घेऊन जाऊ शकते पण मामाच्या घरी ती येणार नाही. एवढं बोलून तो फोन कट करतो. अनिरुद्ध विचार करत, दित्या आमच्या दोघांमध्ये जास्तच लक्ष देतेय. ईशा तिच्या रूममध्ये जात होती तोच तिला निशाचा बोलण्याचा आवाज येतो. ती ईशाला चिडवण्यासाठी खोटं बोलत होती. अगं काल पार्टीमध्ये अनिरुद्धसोबत खूप मजा आली. हे आता रोजचंच झालं होतं. पण आज ईशाने काहीतरी विचार केला आणि निशाच्या रूममध्ये गेली. तिला समोर बघून ती पटकन फोन बाजूला ठेवते, कारण फोनवर कुणीच नव्हतं, ती एकटीच बडबड करत होती. अगं ए, ही काय पद्धत आहे डायरेक्ट कुणाच्या रूममध्ये यायची? निदान आवाज देऊन यायचं ना. ईशा हाताची घडी घालत, हे तू कोण सांगणारी मला? इथे माझ्या घरात येऊन तुझं घर असल्यासारखी हिंडत असते. हे तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? मग आता तू शिकवणार का निशा मला कसं बोलायचं ते? तू कशी आहे ना मला या दहा बारा दिवसामध्ये समजलं आहे. तू तुझ्या आयुष्यात किती मुलांना फिरवलं सगळं काही माहिती आहे मला. ए ईशा, खूप बोलते तू. जा निघ इथून. मी का जाऊ? आणि आज मला जे बोलायचं आहे ते मी बोलून जाणार. आणि काय गं, तू अनिरुद्धबद्दल असलं खोटं खोटं कुणाला सांगत असतेस? माझ्या नवऱ्यापेक्षा तू वाया गेलेली आहेस. तुला तर मुलगी म्हणायच्या पण तू लायकीची नाही. एवढे कांड तू करून ठेवले आहेत.
तुला दुसऱ्यांच्या संसारात ढवळाढवळ केलेली जास्त आवडते वाटतं. ए मिडल क्लास, खूप बोलते तू. तू जेवढी साधी दिसते तेवढी अजिबात नाहीये ईशा. बरं मग तू ते रोज रोज माझ्या नवऱ्याबद्दल बोलत असते ते मी ऐकून घ्यायचं असं वाटतं का तुला? अगं पण तो तुला बायको कुठे मानतो? तो तुला बायकोचा मान अजिबात देत नाही. तू त्यांचं सोड, मान देत नसले म्हणून काय झालं, पण अजून मी त्यांच्यासोबत त्यांच्याच बेडरूममध्ये राहते. त्यांच्या नावाचं मंगळसूत्र घालते. आणि मोठी आई, हिला म्हणावं गेस्ट आहे ना, गेस्टसारखं राहायचं, जास्त माझ्या नवऱ्याच्या पुढेमागे करू नकोस. एवढं बोलून ईशा तिच्या रूममध्ये निघून गेली. ईशा लहानची मोठी झाली पण ती कुणाला उलट बोलली नव्हती जेवढं ती आज निशाला बोलली होती. ईशाने जे काही निशाला बोलली ते अनिरुद्धने बाहेर उभं राहून ऐकत होता. पण या दोघांना माहिती नव्हतं ती अनिरुद्ध आला आहे. त्याला ईशाबद्दल आश्चर्य वाटत होतं पण त्याला मनातून खूप आनंद झाला. हळूहळू का होईना ईशामध्ये खूप बदल झाला होता ते दिसत होतं. तो त्याच्या रूममध्ये जाणार तोच निशा ओरडून म्हणते, ईशा तुला मी सोडणार नाही. तुझ्या नवऱ्याला कसं माझं बनवते ते तू बघच आता. अनिरुद्ध निशाच्या रूममध्ये येत, निशा खूप झालं तुझं. उद्या सकाळी तू या घरातून गेली पाहिजे. मोठी आई अनिरुद्धला समजावत, अरे पण. मोठी आई, मी बोललेलं हा शेवटचा शब्द आहे. ही उद्या इथे दिसता कामा नये. एवढं बोलून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. आज अनिरुद्धला खूप आनंद झाला होता. ईशाने निशाला बरोबर ठिकाणावर आणलं होतं. त्याच्या शूजचा टकटक आवाज आला तशी ती भानावर आली. ते तुम्ही आलात, मी जेवण वाढते तुम्हाला. या खाली. ती जायला लागणार तोच अनिरुद्ध तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. ती त्याच्याकडे न पाहता, सोडा मला. पण तो सोडत नाही. ती त्याच्यापासून सुटायचा प्रयत्न करते पण तो तिला अजून घट्ट पकडतो. अहो सोडा मला. अगं बोल ना माझ्यासोबत. आज किती दिवस झाले आपण एकमेकांशी बोललेलो नाहीये. हे बघा मला तुमच्याशी बोलायचं नाहीये. सोडा मला. अनिरुद्ध तिला भिंतीला टेकवत, ईशा का वागतेय अशी? आताच त्या निशाला बोलून आलीस आणि आता नवऱ्याला पण बोलतेय. आज काय झालं आहे तुला? तू निशाला मोठ्या आवाजात बोलू शकते पण मला नाही. ती त्याच्याकडे पाहत, मग मोठ्या आवाजात बोलायचा हक्क फक्त तुम्हाला आहे का? आणि मी जर मोठ्या आवाजात तुमच्याशी बोलले तर काय कराल? मला पण हाकलून देणार ना या घरातून? मग द्या ना हाकलून. तिची बडबड चालूच होती तोच अनिरुद्धने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिला भान हरपून किस करत होता. शेवटी दोन आठवड्याचा दुरावा होता त्यांच्यात. काही वेळाने तो बाजूला झाला. तिच्या गालावरून हात फिरवत, आता छान वाटत आहे. कधीच एवढं स्वीट खायला मिळालं नव्हतं. ती त्याच्याकडे पाहत, किती खोटं बोलणार? तो तिच्या डोळ्यात पाहत, ईशा तू समजते तसं काही नाहीये. तुझा विश्वास नसेल पण मी दोन आठवड्यापासून ना पार्टीला गेलो ना ड्रिंक केली ना कोणत्या मुलीच्या जवळ गेलो मिसेस अनिरुद्ध. आणि हे फक्त तुझ्यासाठी केलं मी मिसेस अनिरुद्ध. ईशा त्याच्याकडे पाहत होती. तिला विश्वास होत नव्हता. तोच अनिरुद्ध पुन्हा तिला किस करतो. इकडे निशाला लक्षात येत होतं ईशाला बोलायची चूक तिच्यावर उलट झाली होती. तिला ईशाचे बोललेले शब्द नि शब्द आठवत होते. इकडे अनिरुद्ध बाजूला होत, बायको खूप भूक लागली आहे, जेवायला वाढायला घे. ईशा काही न बोलता खाली निघून जाते. एक एक करून सगळे जेवण करायला येतात. अनिरुद्ध निशाला काय बोललेला होता ते ईशाला माहिती नव्हतं.
सगळे शांततेत जेवण करत असतात. अनिरुद्धचं लक्ष मात्र ईशाकडे असतं. तिच्या चेहऱ्यावर अजून पण राग असतो. पण तरी ती खूप निरागस दिसत होती. मोठी आई हळूच अनिरुद्ध मी काय म्हणते ते निशा हे बघ मोठी आई. मी जे निशाला सांगितलं तिने ते ऐकावे याबद्दल मला जास्त काही बोलायचे नाही. आणि खरं तर निशा माझ्या बायकोला वाटेल ते बोलली आहे. मग मी तिला या घरात आता अजिबात राहू देणार नाही. उद्या सकाळी हे घर सोडायचं निशा. आणि या घरावर जेवढा माझा अधिकार आहे तेवढाच अधिकार माझ्या बायकोचा म्हणजे ईशाचा आहे. दित्या आणि ईशाला काहीच माहिती नव्हतं. त्या आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात. मोठी आई नाटक करत, अनिरुद्ध तू निशाचा अपमान करून आमचा पण अपमान केला. हे बघ मोठी आई, मी निशाला सांगतोय इथून जायला, तुला नाही. आणि ही उद्या इथे दिसता कामा नये. त्याचं जेवण झालं आणि तो रूममध्ये निघून गेला. मोठी आई ईशाकडे पाहत, माझा अनिरुद्ध असा नव्हता, तो या ईशामुळे असा वागायला लागला आहे. हे बघा मोठी आई, प्रत्येक वेळी मला का दोष देतात तुम्ही? चुकी या निशाची पण आहे, पण तिला तुम्ही एक शब्द पण बोलत नाही. आणि ती पण तिचं जेवण संपवते आणि रूममध्ये येते. अनिरुद्ध तर कधीचीच तिची वाट पाहत होता. ती येताना दिसताच मुद्दाम मोबाईलमध्ये पाहत होता. ती फ्रेश झाली आणि अभ्यासाला बसली. बुक हातात होतं पण मनात दुसरेच विचार चालू होते. अनिरुद्ध अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. ती बुक बाजूला ठेवते आणि त्याच्याजवळ येते. त्याला समजतं ती आली आहे पण तो मुद्दाम लक्ष देत नाही. ती त्याच्याकडे पाहत, अहो मला एंगेजमेंटला जायचं आहे. अनिरुद्धने ऐकून न ऐकल्यासारखं करत, तू काही बोलली का ईशा? ती त्याच्याकडे रागाने पाहत, मला कळतंय सगळं, तुम्ही मुद्दाम करत आहात ना? मला जायचं आहे तिकडे. तिकडे गेल्यावर तुला माझी आठवण येईल का ईशा? तुम्हाला कधी येते का माझी आठवण? मला जायचं आहे. आज पहिल्यांदा ती त्याच्यासोबत हट्ट करत होती. हे बघ, मी तुला एंगेजमेंटला नको जाऊ का म्हणतोय त्यामागे काहीतरी कारण असेल म्हणून म्हणतोय ना? ते काहीही असो, मला जायचं आहे तिकडे. तू अशा साध्यापणाने हिंडत राहशील तर तिकडचे लोक हसतील तुला आणि मला पण म्हणतील या अनिरुद्धने हिच्यासोबत कसं लग्न केलं. त्याचं बोलणं ऐकून तिला वाईट वाटलं. तिचे डोळे भरून येतात. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, झालं रडणं सुरू? तुम्ही असं का बोलत असतात मग मला? आणि एवढंच होतं तर तुम्ही लग्न का केलं माझ्यासोबत? खरं तर आता माझ्या मनात पण हेच विचार सुरू आहे. खरंच मी का लग्न केलं तुझ्यासोबत, असल्या रडक्या मुलीसोबत? तिला त्याचा राग आला आणि ती गॅलरीमध्ये जाऊन बसली आणि रडत होती. अनिरुद्ध तिला पाहायला गॅलरीमध्ये आला तर ती रडत होती. तिच्याकडे पाहत, ईशा तुझ्या डोळ्यात पाईपलाईन आहे का गं? एवढं कसं रडू शकते तू? ईशा त्याच्याकडे रागाने पाहते आणि तोंड फिरवते. त्याला तिच्या वागण्याचं हसू येतं. ती रडत रडत बोलत असते. तुम्हाला फक्त बायकोला त्रास देता येतो, तिच्याशी कधी प्रेमाने बोलता येत नाही. अनिरुद्ध हसत, बायको ते काय आहे ना, माझी बायको रागामध्ये पण खूप सुंदर दिसते आणि म्हणून मी तिला असं त्रास देत असतो. तो पण तिच्या शेजारी येऊन बसतो. तसं ती उठून दुसरीकडे जायला लागली. तोच अनिरुद्धने तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवलं. ईशा तुला जे बोलायचं असतं ते स्पष्टपणे बोलत जा. असं नेहमी रडायची गरज नाही. ती त्याच्याकडे पाहत, तुम्हाला तर बायकोची कदरच नाहीये. तो तिच्या केसांमधून हात फिरवत, मी असं कुठे म्हणतो की मला तुझी कदर नाहीये. हे तू स्वतःच ठरवलं ईशा.
मान्य आहे मी तुला रागवतो, तुला त्रास होईल असं बोलत असतो, पण मी तुझ्याबद्दल विचार पण करत असतो. तू आपल्या दोघांबद्दल कधी विचार केला आहे का? तुला मी पाहिजे आहे तर त्यासाठी तू काही केलंस का? आपल्या नात्याचा कधी तू विचार केलास का? तुला फक्त मी बोललेलं, तुला रडवलेलं दिसतं, पण मी तुझी काळजी पण घेतो ते नाही दिसत तुला. आणि तुझं लग्न तुझ्या घरच्यांनी लवकर केलं. तू हुशार आहे पण तुझं डोकं चालवत नाही. मी बोललो की रडत असते. माझ्यासोबत भांड, माझं काय चुकतंय विचार मला. पण तू आणि तुझं रडणं, त्याच्या तू बाजूला होतच नाही. अनिरुद्ध तिला प्रेमाने समजावत होता. हे बघ, तुला जायचं आहे ना एंगेजमेंटला, तू जा, मला त्याबद्दल काहीही म्हणणं नाही. तुला काय शॉपिंग करायची ते पण तू करू शकते, त्याबद्दल पण मी तुला बोलणार नाही. हे जर दित्याच्या आधी तू मला विचारले असते मला खूप आनंद झाला असता. पण ठीक आहे, तुला जायचंय ना जा, मी नाही अडवणार तुला. तिच्या कपाळावर किस करून तिला बाजूला करून तो आत निघून गेला. ईशा त्याच्याकडे पाहतच, खरंच तुम्ही कसे आहात ना, मला कळतच नाही. कधी कधी असे प्रेमाने बोलतात तर कधी कधी असे रागवतात. ती अनिरुद्धचा विचार करत तिथेच बसलेली असते. ती आत येत नाहीये हे बघून अनिरुद्ध बाहेर आला आणि तिला उचलून बेडवर घेऊन गेला. तिला घट्ट मिठी मारली आणि झोपून गेला. ईशा मात्र त्यालाच पाहत होती. नंतर तिला पण झोप लागली. सकाळी ईशा तिचं आवरून खाली आली. सगळे नाश्ता करायला आले होते. अनिरुद्धने सांगितल्याप्रमाणे निशा घर सोडून गेली होती. दित्या पण खूप हॅपी होती, कारण आता ईशा पण तिच्यासोबत जाणार होती. नाश्ता करून अनिरुद्ध ऑफिसला निघून गेला. दित्या आणि ईशा बाहेर शॉपिंगला गेल्या. शॉपिंग करून घरी आल्या. दमल्यामुळे झोपून गेल्या. सहा वाजेच्या दरम्यान ईशाला जाग आली. ती फ्रेश झाली आणि खाली आली. आज दमल्यामुळे तिची काहीच करायची इच्छा नव्हती. तिने चिप्स खाल्ले आणि पुन्हा तिच्या रूममध्ये आली आणि टी व्ही पाहत बसली. नऊ वाजून गेले पण अनिरुद्ध अजून आला नव्हता. ती जास्त विचार न करता झोपून गेली. अनिरुद्ध रात्री उशिरा घरी आला. फ्रेश होऊन तिला मिठी मारून झोपून गेला. दुसऱ्या दिवशी त्याला खूप महत्त्वाची मीटिंग होती म्हणून तो लवकरच निघून गेला. दित्या आणि ईशाची पॅकिंग सुरू होती. त्यांना पण थोड्या वेळाने निघायचं होतं. ईशाचं पॅकिंग झाल्यानंतर ती अनिरुद्धला फोन करते पण तो उचलत नाही. त्याची मीटिंग होती म्हणून तो फोन सायलेंटवर होता. इकडे ईशाला वाईट वाटतं, हे मुद्दाम फोन उचलत नाहीये. आणि त्या दोन्ही जायला निघाल्या. ईशा आणि अनिरुद्ध चार ते पाच दिवस एकमेकांपासून लांब राहणार आहेत. बघूया या दोघांना एकमेकांची आठवण येते का पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.